नमस्कार मित्रांनो, पहलगाम इथल्या हल्ल्यानंतर संपूर्ण देशाचा मूड बिघडलेला आहे, संतप्त आहे. प्रतिक्रिया ऐकल्या की त्याच प्रकारच्या प्रतिक्रिया देण्याचा मोह होतो, पण तो मोह टाळून थोडासा खरमरीत असा व्हिडिओ बनवत आहे, कारण सर्वत्र ज्या प्रतिक्रिया येत आहेत आणि त्या प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे, कारण ज्या प्रकारे लोकांना कलमा पडायला सांगितला, ज्यांच्याबद्दल शंका होती त्यांचे कपडे काढून त्यांचा धर्म बघण्यात आला, पुरुषांचा खास करून, आणि त्यांना गोळ्या घालण्यात आल्या. अशा प्रकारे जिथे हल्ले झाले असतील ते बघता त्याची तीव्र प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे. पण प्रतिक्रिया आली की आपण पाकड्यांना सोडू नका, संपूर्ण पाकिस्तान उद्ध्वस्त करून टाका, पाकिस्तानचे चार तुकडे करा, पाकिस्तान विरुद्ध युद्ध करा, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया देतो. अशा प्रकारच्या वक्तव्यांना फारसा काही अर्थ नसतो. आपल्याला शालेय जीवनात बऱ्याच जणांना कविता होती, बालिश बहु बायकांत बडबडला. त्याच्या स्त्री पुरुष समानतेचा विषय यायला नको, पण वस्तुस्थिती आहे की आपल्याकडे अशा काही प्रतिक्रिया द्यायच्या आणि प्रतिक्रियाच्या माध्यमातून आपली मर्दुमकी दाखवायची, हा आपल्याकडे प्रघात आहे. ज्या प्रकारचं राजकारण या सगळ्या विषयी चालू आहे ते तर कीव आणणार आहे. देशातील पुरोगाम्यांना या गोष्टीचाही संताप आलेला आहे की जरी दहशतवाद्यांनी लोकांचा धर्म विचारून त्यांची हत्या केली असली आणि त्याच्याबद्दल भाजपा समर्थकांनी, कधी कधी भाजपा I T sale काही समाज माध्यमांवर पोस्ट टाकली की त्यांनी तुम्ही विचारलं नाही की तुम्ही पंजाबी आहात का, तुम्ही गुजराती आहात का, तुम्ही मराठी आहात का, तुम्ही कन्नड आहात. त्यांनी तुम्ही हिंदू आहात का मुसलमान विचारून तुम्हाला गोळ्या घातलेल्या आहेत. त्यांनी विचारलं नाही तुम्ही ब्राह्मण आहात का, तुम्ही क्षत्रिय आहात का, तुम्ही वैश्य आहात का, तुम्ही शूद्र आहात. त्यांनी पुन्हा एकदा हिंदू आहात का नाही यावर तुम्हाला जिवंत ठेवायचं का नाही हे ठरवलेलं आहे. आणि याबद्दलच्या पोस्ट टाकणं म्हणजे देश धार्मिक आधारावर विभाजनाच्या मार्गाने नेण्यासारखं आहे असं त्यांना वाटतं. काही जणांना तर अशीही सुबुद्धी झाली की बलुचिस्तानमध्ये झालेल्या हल्ल्यातही बलुची लोकांना वेगळं केलं आणि पंजाबी लोकांना टार्गेट करण्यात आलं आणि त्याच प्रकारे इथेही झालं. आणि त्यामुळे बघा, तिकडचेही दहशतवादी वाईट, इकडचेही दहशतवादी वाईट, चला पुन्हा एकदा अमन की आशा करूया वगैरे वगैरे.
इथे महत्त्वाचा मुद्दा आहे की दहशतवादी हा यातला महत्त्वाचा भाग नाही आहे. पंचवीस कोटी लोकसंख्या आहे पाकिस्तानची. लोक अन्नाला मोताज झालेले आहेत. महागाई आहे, परवडत नाही आहे. दहा वीस हजार रुपयासाठी हाती बंदूक घेऊन कोणाचा जीव घ्यायला तयार असणाऱ्या लोकांची संख्या फारशी नाही आहे. दोन हजार एकोणीस साली बालाकोट येथे हल्ला केला. या हल्ल्याबद्दल मला ही गोष्ट खटकली, कदाचित आंतरराष्ट्रीय दबावामुळे आपण तेव्हा ती गोष्ट केली असेल, कारण हा हल्ला झाला त्याचे तपशीलवार छायाचित्र प्रसिद्ध करायला हवी होती. कोणत्या इमारती कशा प्रकारे अतिरेकी मारले गेले ती न केल्यामुळेच इकडच्या काही राजकीय नेत्यांना, पत्रकारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना आणि अगदी पाकिस्तानलाही या हल्ल्यांच्याच सत्यतेवर प्रश्न उपस्थित करण्याची संधी मिळाली की निवडणुका जिंकण्यासाठी बालाकोटचा हल्ला घडवून आणला. दुसरी गोष्ट, दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करून त्याचा किती फायदा आहे याची मला कल्पना नाही, कारण गेले पाच वर्ष एवढ्या मोठ्या प्रमाणावर दहशतवादी हल्ले होत नव्हते. याचं कारण पाकिस्तानमधले दहशतवादी संपले किंवा तिथला जिहादी इस्लाम कमी झाला हे नव्हतं, तर पाकिस्तानी लष्करांनी त्यांना लगाम घालून ठेवला होता. आणि त्यामुळे जर भारताचा शत्रू कोण असेल तर पाकिस्तानी लष्कर आणि I S I आहे, कारण हे हल्ले करण्याचं नियोजन त्याच्या मागची नुसती प्रेरणा नाही, तर त्याच्या मागचा मेंदू आणि हे सगळं त्याला रसद पुरवणारं हे सगळे पाकिस्तानची यंत्रणा आहे, एस्टॅब्लिशमेंट ज्याला म्हणतात पाकिस्तानची ती आहे. आणि त्यामुळे जर या हल्ल्यांचा बदला घ्यायचा असेल तर सीमेपलीकडे जाऊन सर्जिकल स्ट्राईक करून ते ते करायचं, ते आवश्यक आहे, ते करावं. दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करायचे ते अवश्य करावेत, पण त्यांनी दहशतवादाची समस्या संपणार नाहीये. पाकिस्तानी लष्कर हेच दहशतवादी संघटना आहे हे भारताने घोषित करायची हीच ती वेळ आहे. दहशतवादी संघटना आहे म्हटल्यावर या लष्कराशी संबंधित प्रत्येक गोष्ट ही एका प्रकारे लेजिटिमेट टार्गेट होऊ शकतं. म्हणून मी या व्हिडिओचं शीर्षक असं दिलंय की अशा ठिकाणी चावा घ्या की भारताचा धावा करावा लागेल. पाकिस्तानी लष्कर ही एक मोठी कंपनी आहे, कारण पाकिस्तानची व्यवस्था महाभ्रष्ट आहे. पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर जमिनी लाटलेल्या आहेत, मालमत्ता स्वतःच्या ताब्यात करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघा, एकेका पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्याचं प्रत्येक प्रमोशनला त्याला बदल्यात काय मिळतं ते बघा. आणि निवृत्तीनंतर अनेक पाकिस्तानचे लष्करी अधिकारी ब्रिटनमध्ये, अमेरिकेत जातात, जे जिथे जगाच्या पाठीवर आहेत.
त्यांना वैध टार्गेट मानायला भारताने शिकलं पाहिजे, सुरुवात केली पाहिजे. कारण त्यांच्या शेपटावर पाय दिला तरच पाकिस्तानला सद्बुद्धी मिळू शकेल. पाकिस्तानची I S I ही जशी गुप्तहेर संघटना आहे, दहशतवादी संघटना आहे, त्याच प्रकारे त्यांचं आर्थिक साम्राज्य आहे. I S आयनी अनेक ठिकाणी उद्योगधंदे उभे केलेले आहेत. आखाती देशातही अनेक उद्योगधंदे त्यांच्या नावावर चालतात. त्यांचं आर्थिक साम्राज्य खच्चीकरण करणं, त्यांना जबरदस्त नुकसान होईल असे आघात त्यांच्यावर करणं हे देखील आवश्यक आहे. म्हणजे पहिला मुद्दा, पाकिस्तानी लष्करी अधिकारी, I S I अधिकारी ज्यांनी भारताविरुद्ध कारवायात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे भाग घेतला असेल ते निवृत्तीनंतर पाकिस्तानात असो किंवा जगाच्या कुठल्याही देशात असो, ते आपल्या अज्ञातांच्या हिटलिस्टवर यायला पाहिजेत. कारण हाच एक संदेश आहे जो पाकिस्तानी लष्कराला शांत ठेवू शकेल. बाकी दहशतवादी मारले काय आणि पाकिस्तानमध्ये त्यांना तेच हवंय, कारण पाकिस्तानची सत्ता त्यांच्या हातातनं निसटते. त्यामुळे त्यांनी हे घडवून आणलेलं आहे. हे काही नुसतं भारत द्वेषातनं घडवून आणलेलं नाही, याच्या मागे रणनीती आणि ती रणनीती काय ते समजलं पाहिजे. तिसरा मुद्दा याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आता जगात अशी परिस्थिती आहे की कोणालाच आंतरराष्ट्रीय प्रश्नाशी काही देणं घेणं नाही. तिकडे डोनाल्ड ट्रम्प यांनी संपूर्ण जगात खूप मोठ्या प्रमाणावर अकांड तांडव केलेलं आहे आणि त्यामुळे सगळे देश आपापल्या सीमा, आपापल्या बाजारपेठा, आपापल्या व्यवस्था, अर्थव्यवस्था सांभाळण्यात मग्न आहेत. आणि अशा परिस्थितीत तुम्ही सीमोल्लंघन करण्यासाठी ही चांगली संधी आहे. सीमोल्लंघन म्हणजे पाकिस्तानशी युद्ध नाही. म्हणून म्हटलं की मोदी जे म्हणाले ते काही उगाच म्हणाले नव्हते की हा समय, ये समय युद्ध का नाही आहे, कारण युद्ध करून हातात आता काही येईन असं झालेलं आहे. अमेरिकेने अफगाणिस्तान वीस वर्ष राज्य केलं, संपूर्ण अफगाणिस्तान उद्ध्वस्त केला, पदरी काही मिळालं नाही, शेवटी अफगाणिस्तानातनं माघार घ्यावी लागली. तीच गोष्ट रशिया युक्रेन युद्धाची आहे की आता ते अनिर्णित अवस्थेकडे झुकलेलं आहे. तीच गोष्ट एका प्रकारे इस्रायल गाझा संघर्षात आता त्याचं काय पुढे होतंय, म्हणजे गाझा पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे, कारण गाझा पट्टीचा आकार छोटा आहे, हमास बऱ्यापैकी उखडला गेलेला आहे, पण निर्णायक विजय कुठल्याही युद्धात मिळणं अवघड आहे. आणि म्हणून म्हटलं की आता ज्या प्रकारचं युद्ध पाकिस्तान खेळतो त्याच्याशी त्याच प्रकारचं युद्ध करणं आवश्यक आहे, त्याच्यातनंच त्यांना संदेश जाऊ शकतो. आणखीन एक महत्त्वाचा विषय या निमित्ताने उपस्थित करणं आवश्यक आहे, कारण याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचीही जबाबदारी आहे. कारण आपल्या सगळ्यांना पाकिस्तानबद्दल मी आकस म्हणणार नाही, पण काडीचाही रस नसल्यामुळे आपला याच्याशी काही देणं घेणं नाही अशा आविर्भावात वा आपण वागतो. बघा, मी गेल्या चार वर्षात इतके पाकिस्तानबद्दल व्हिडिओ इतके केलेले आहेत, बऱ्याच व्हिडिओना आठ हजार दहा हजार व्ह्यू मिळतात. संजय राऊत पाकिस्तानपेक्षा लोकप्रिय आहेत, त्यांना पंचवीस हजार लोक बघतात आणि रोज दर तीन दिवसांनी व्हिडिओ केला तरी बघतात. तुम्ही काय बघायचं हा तुमच्या आवडीनिवडीचा, माझ्या आवडीनिवडीचा प्रश्न आहे. परंतु जेवढं आपण आपल्या मित्राला ओळखतो त्याच्यापेक्षा अधिक चांगल्या प्रकारे आपण आपल्या शत्रूला ओळखतो. आपल्याकडे हिंदी शिकण्यावरनं तीन भाषा शिकायची काय गरज आहे हा प्रश्न उपस्थित होतो. म्हणजे भारतातल्या जेवढ्या जास्त भाषा शिकता आल्या पाहिजेत तेवढ्या तर शिकता आल्या पाहिजेत, पण पाकिस्तानी माध्यमात काय चालू आहे, तिथे कोणते पिक्चर लोकप्रिय आहेत, तिथे बातम्यांमध्ये देशात कोणते वाद आहेत, पाकिस्तानमध्ये अंतर्गत वाद कुठले आहेत, म्हणजे मी तुम्हाला ऐतिहासिक वाद सांगत नाहीत की पंजाबी विरुद्ध सिंधी विरुद्ध बलुची विरुद्ध पठाण, हे हे जे काहीतरी ज्याला ज्याला काय म्हणतात क्रॅक्स आहेत देशातल्या, ज्या भेगा आहेत त्या भेगांबद्दल मी सांगत नाहीत कारण ते ऐतिहासिक आहेत. त्यात आज काय चालू आहे, काल काय चालू आहे, गेल्या आठवड्यात काय झालं, याच्याबद्दल आपल्याकडच्या किती विद्यापीठात शिकवलं जातं, किती शाळांच्या इतिहासामध्ये आपल्याकडे पाकिस्तानचा अभ्यास केला जातो. मित्र म्हणून करू नका, शत्रू म्हणून अभ्यास करा. पण आपल्याकडे अभ्यास करण्याचीच वृत्ती नाही. काय करायचंय, उद्ध्वस्त करून टाका. जसं काय पाकिस्तान उद्ध्वस्त करणं म्हणजे काही तेलात भजी तळायला टाकण्यासारखं आहे. तो अभ्यास, तिकडच्या भाषा, तिकडचे राजकीय जी त्यांच्यामधली जी भांडणं आहेत या सगळ्याचा अभ्यास. आणि तो अभ्यास तुम्ही म्हणाल हे करण्याचं काम आपल्या लष्कराचं आहे, हे करण्याचं काम आपल्या सुरक्षा यंत्रणांचं आहे, त्यांचं काम आहेच आणि ते ते करत आहेतच. पण ज्याला ओपन सोर्स इंटेलिजन्स म्हणतात, सामान्य माणसं एकशे चाळीस कोटी लोक, त्यातले शंभर कोटी लोक इंटरनेटशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडनं जी माहिती गोळा होते ती माहिती आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साह्याने संकलित करून त्याचं खूप चांगलं चित्र तयार करता येतं. पण आपल्याकडच्या माध्यमांना त्याच्यामध्ये फारसा रस नाही आहे. आपल्याकडच्या विद्यापीठांचा तर आनंदी आनंदच आहे, कुठले विषय शिकवतात आणि कुठल्या विषयातल्या पदव्या मिळवतात, सगळाच गमती जमतीचा कारभार आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानचा अभ्यास केला जाणं, पाकिस्तानबद्दल अधिक तपशीलवार आणि ते लोकांनी बघणं, लोकांनी त्याच्यात रस घेणं, कारण ही लढाई एका पहलगामच्या हल्ल्यापुरती नाहीये, हा पाकिस्तानच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि जोपर्यंत पाकिस्तान अस्तित्वात आहे तोपर्यंत तो भारताला सुखाने जगून देणार नाही. ही जखम अश्वत्थाम्याच्या डोक्यावर, कपाळावर जशी जखम होती तशी ही जखम आहे. आणि पाकिस्तान जगाच्या पाठीवरून असा नष्ट होऊ शकत नाही, पंचवीस कोटी लोकसंख्येचा देश आहे. पण पाकिस्तानचे तुकडे होऊ शकतात, पाकिस्तान अंतर्गत लढायांमध्ये गुंतून राहू शकतो, अशी माहिती ज्याच्यामुळे पाकिस्तानमध्ये लष्करातल्या दोन अधिकाऱ्यांमध्ये झगडा सुरू होईल, पाकिस्तानच्या राजकीय पक्षांमध्ये यादवी युद्ध सुरू होईल, अशी माहिती तुम्हाला आम्हाला मिळू शकते. ती माहिती योग्य ठिकाणी पोहोचल्यावर त्याचा तोही आपला एक प्रश्न आहे. कारण काल मी ज्या मित्रांशी बोलत होतो, ज्या लोकांशी बोलत होतो, आपल्याकडे माहिती गोळा केली जाते, पण जी एक हायरार्की आहे व्यवस्थेमध्ये, वरिष्ठांना वाटतं की आपल्याला सगळी अक्कल आहे आणि त्यामुळे जी माहिती, जो इंटेल येतो त्याचा व्यवस्थित अभ्यास केला जात नाही. या आपल्याकडच्या ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्याचा अभ्यास करून त्या दुरुस्त करणं आवश्यक आहे. पण पाकिस्तानला आज जे पाकिस्तानी लष्कर करताय हे कशासाठी करताय हा प्रश्न व्हिडिओच्या शेवटी घेतो आणि हा व्हिडिओ संपवतो. पाकिस्तानच्या लष्कराला आत्तापर्यंत असं वाटत होतं की आपण हा देश चालवतो, राजकीय पक्ष कोणताही असो, सरकार कोणतंही असो, शेवटी पाकिस्तानची पाकिस्तानच्या नाड्या आपल्या हातात आल्या असल्या पाहिजेत. आणि त्यामुळे वेळोवेळी पाकिस्तानचं लष्कर कोणाला तरी राजकीय नेत्याला हाताशी धरतात, त्याला ताकद देतात, त्याच्याकडनं रस्त्यावरचं आंदोलन घडवतात, निवडणुकांमध्ये त्याला बहुमत आणतात, बहुमत आणल्यावर त्याला पंतप्रधान करतात, दोन तीन वर्षांनी त्याचं आणि लष्कराचं पटेनासं होतं, मग त्याला दूर केलं जातं, मग दुसरा आणला जातो. जेव्हा कोणी समोर नसतं तेव्हा लष्कर स्वतःच सत्ता ताब्यात घेते. आज सत्ता ताब्यात घेण्याची लष्कराकडे सोय नाही आहे, कारण पाकिस्तानच्या अर्थव्यवस्था कंगाल असल्यामुळे भीक मागायला देशात लोकशाही आहे हे दाखवणं त्यांना आवश्यक आहे. पण आज पाकिस्तानची अवस्था अशी झाली की इम्रान खान त्यांच्या अवघड जागेचं दुखणं झालेलं आहे. इम्रान खानला तुरुंगात टाकलेलं आहे, त्यांच्या पक्षाचं चिन्ह काढून घेतलेलं आहे, त्यांना अपक्ष म्हणून निवडणुका लढायला लावलेल्या आहेत. पण तरी देखील इम्रान खानला पाठिंबा आहे आणि इम्रान खान पाकिस्तानमध्ये दहशतवादी विचार, ज्याला काय म्हणतात मूलतत्ववादी इस्लाम पाकिस्तानच्या व्यवस्थेमध्ये आत्ता जर गेल्या दहा वर्षात कोणी घुसवला असेल तो इम्रान खाननी घुसवलाय. आणि त्यामुळे इम्रान खानला तुरुंगात टाकूनही पाकिस्तानच्या जनतेत पाकिस्तानी लष्कराबद्दल फारसं प्रेम नाहीये. आणि त्यामुळे ते दाखवण्यासाठी, ते नियंत्रण मिळवण्यासाठी त्यांना अशा प्रकारच्या गोष्टीची आवश्यकता आहे. भारताविरुद्ध झालेला हल्ला हा त्याचा परिपाक आहे. तो रोखण्यात आपल्याला यश आलं असतं तर मला आनंद झाला असता, पण अपयश आलं हे स्वीकारायला पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. हे अपयश सारखं सारखं येणं परवडण्यासारखं नाही. प्रत्येक वेळेला कोणतरी अमेरिकेचा मोठा नेता आला, पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियाला गेले, सौदी अरेबियाचा नेता आला की आपल्याकडे दहशतवादी पाक पुरस्कृत हल्ला होतो, ही शोभेची गोष्ट नाहीये. पण देशाची सीमा एवढी मोठी आहे की अशा प्रकारे इकडे तिकडे आणि हल्ला रोखणंही अवघड आहे.
पण जेव्हा पाकिस्तानी लष्कराला याची किंमत मोजावी लागेल, I S आयला याची किंमत मोजावी लागेल, तेव्हाच या गोष्टी शांत होऊ शकतील. ही किंमत मोजावी लागली, ती कशा प्रकारे मोजायला लावायची, कशा प्रकारे ते जाहीर करायचं नाही करायचं, हा सरकारचा निर्णय. पण अशा ठिकाणी जर चावा घेतला नाही तर पाकिस्तानला कळणार नाही. हा चावा घेण्याची वेळ आता आलेली आहे. पण तो चावा घेण्याच्या आधी काही आतषबाजीही होणं आवश्यक आहे, कारण त्याच्याशिवाय देशातल्या लोकांचं समाधान होणार नाही. त्यामुळे आतषबाजीही होऊ दे, पण आतषबाजी एक मर्यादित स्वरूपाची असते. आतषबाजी संपल्यावर, शांतता नांदल्यावर हे खरं काम सुरू होण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.